शेतकरी मित्रांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केट, 30 नोव्हेंबर 2025 रविवार. भाजीपाला मार्केट, भाजीपाला बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये बीटच्या आवकेचा आढावा घेतला तर बीटच्या आवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळते. आवकेत वाढ होऊन बाजारभावात आज थोडी घट पाहायला मिळाली बीटच्या. फ्लावरच्या आवकेचा आढावा घेतला तर फ्लावरची आवक आज मार्केटमध्ये रविवार असून देखील घटल्याचे पाहायला मिळत आहे. फ्लावरचे बाजारभाव 1 ते 2 रुपयांनी सुधारल्याचे पाहायला देखील मिळतात. कोबीची आवक मार्केटमध्ये पूर्णपणे घटल्याचे पाहायला मिळते. मक्याची आवक देखील मोठ्या प्रमाणात घटताना दिसत आहे. इतर सर्वच प्रकारच्या भाज्यांच्या आवकेमध्ये आज मोठ्या प्रमाणात घट झाल्याचे पाहायला मिळाले. विशेषतः रविवार असून देखील भाज्यांच्या आवकेत आज घट पाहायला मिळाली. चला तर बाजारभाव पाहूया. बाजारभाव प्रति 10 किलो याप्रमाणे. त्याआधी शेतकरी मित्रांनो, तुमच्या आवडत्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर मार्केटचे बाजारभाव पाहायला मिळतील. आज मार्केटमध्ये बीटचे बाजारभाव पाहिले तर सुपर VIP bit असतील तर 280 ते 320-30 रुपये 10 किलो या दरम्यान सुपर VIP बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी बीट असतील तर 220 ते 260-70 रुपये 10 किलो या दरम्यान मीडियम क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. हलक्या क्वालिटी बीट असेल तर 140 ते 200 रुपये 10 किलो या दरम्यान हलक्या क्वालिटी बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. गोळा बीट असेल तर ओव्हरसाईज बीट, जाड बीट 200 ते 250 रुपये 10 किलो. बदला बीट असेल, भुगी बीट असेल 50 ते 80 रुपये 10 किलो या दरम्यान आजचे बीटचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. अवकेत थोडीशी वाढ पाहायला मिळते, त्यामुळे बाजारभावात थोडीशी घसरण देखील झाल्याचे पाहायला मिळाले. बीट 320 रुपये 10 किलो, 320 रुपये 10 किलो बीट.
एवढे देतो.
बीट 200 काय झाले? 200
40.
240 रुपये 10 किलो बीट. मीडियम क्वालिटी 240 रुपये झाले. शेतकरी चंद्रकांत पवळे, रेटवडी. हां, बीट 200 रुपये 10 किलो बीट.
200 रुपये.
बीट 1 रुपये 10 किलो बीट, 180 रुपये 10 किलो बीट, 240 रुपये 10 किलो.
किलो बीट. बुगी बीट 81 रुपये 10 किलो. बुगी बीट 81 रुपये 10 किलो. बदला बीट 70 रुपये 10 किलो. बदला बीट 70 रुपये 10 किलो. गोळा बीट 245 रुपये 10 किलो. गोळा बीट 245. बीट 270, बीट 270 रुपये 10 किलो. बीट 251 रुपये 10 किलो. बीट 251 रुपये 10 किलो. 12 गुणीचं वक्कल. बुगी बीट 50 रुपये 10 किलो. बुगी बीट 50 रुपये 10 किलो. बीट 211 रुपये 10 किलो. बीट 211 रुपये 10 किलो. बीट 81 रुपये 10 किलो. 81 रुपये 10 किलो बीट. बीट 310 रुपये 10 किलो. बीट 310 रुपये. बीट 240 रुपये 10 किलो. सुपर VIP मका असतील तर 120 ते 140 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी 90 रुपये ते 110 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी मका असतील तर 60 रुपये ते 80 रुपये 10 किलो. मका स्वीटकॉर्न. कोबीमध्ये सुपर VIP कोबी असतील तर 140 ते 160 रुपये 10 किलो. मीडियम क्वालिटी कोबी असतील तर 100 ते 120 रुपये 30 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी कोबी असतील तर 70 ते 80 रुपये 10 किलो. या दरम्यान कोबीचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळत आहेत. कोबीची आवक मात्र मोठ्या प्रमाणात घटल्याचे पाहायला मिळून बाजारभाव समाधानकारक देखील पाहायला मिळतात. फ्लॉवरमध्ये सुपर VIP flower असतील तर 110 ते 130-35 रुपये 10 किलो. या दरम्यान सुपर VIP फ्लॉवरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. मीडियम क्वालिटी फ्लॉवर असतील तर 90 ते 110 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी फ्लॉवर असतील तर 70 ते 80 रुपये 10 किलो. बदला फ्लॉवर असतील तर 40 ते 50 रुपये 10 किलो. या दरम्यान फ्लॉवरचे बाजारभाव निघाल्याचे पाहायला मिळतात. फ्लॉवरच्या आवकेत मात्र मोठी घट होताना दिसत आहे. फ्लॉवरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच. व्हिडिओमध्ये फ्लॉवरची आवक तुम्ही पाहू शकता. आवक मोठ्या प्रमाणात आज घटल्याचे पाहायला मिळाले. मामा, काय झाले फ्लॉवर?
135.
135 झाले का? किती डाग आहेत?
5 डाग आहे.
5 डाग आहेत का आज?
आजच चालू झाली.
आजच चालू झाले का? हाताळलेले आजच. 135 रुपये 10 किलो झाले. आवक कशी वाटते आज मार्केटला?
आज काय आवक तशी कमीच आहे.
कमी आहे. कुठपर्यंत झाल्यात लास्ट?
140 पर्यंत झाले.
140 पर्यंत झाल्यात. व्हरायटी कोणती आपली?
डबलची.
धवल आहे. किती लागवड आहे सगळी?
9,000 गाडी आहे.
9,000 गाडी. कोणतं गाव तुमचं?
पिंपळगाव खडकी.
पिंपळगाव खडकी. फ्लावर 135 रुपये झालेले आमच्या मामाची. ओके, धन्यवाद.
मला काय फ्लावर आणले होते का?
हा.
काय भाव झाले?
135 रुपये.
135 रुपये 10 किलो झाले का? किती डाग येते?
9.
9 डाग येतात. तोडा किती आहे?
दुसरा.
दुसरा तोडा आहे का? पहिला तोडा काय भाव गेलता? हा,
125 रुपये.
125. ओके. व्हरायटी सांगता येईल का तुला?
धवल.
धवल आहे का? किती लागवड आहे सांगता येईल का सगळी?
2 एकर.
7,000.
7,000 गाडी पवार. दम घ्या तुम्ही, डाऊन करू नका, थांबा जरा. फ्लावर 135 रुपये 10 किलो. कितीला आहे तू?
9वी.
आज सुट्टी आहे का? मार्केटला पहिल्यांदा आला का? काय येत असतो मला सांग?
येत असतो.
सुट्टीच्या दिवशी?
हा.
ट्रॅक्टर घेतलाय आज म्हणून आलो.
ओके. आज रविवार सुट्टी आहे ना? सुट्टी घेतली नाही आज, रविवार आहे ना, सुट्टीचे पवार. आज आज काय करताय तुम्ही? ट्रॅक्टर आणले पवार?
हा, आणलं ना.
पूजन केलं का नाही?
करायचं ना आता.
डायरेक्ट मार्केटलाच पूजायला आणलंय का?
हा.
कोणतं आहे ट्रॅक्टर?
महिंद्रा 262.
महिंद्रा 262 आहे का? फ्लावर 115 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 140 रुपये 10 किलो. लहान साईज आहे, 140 रुपये 10 किलो. फ्लावर 15-22 व्हरायटी 100 रुपये, 100 रुपये 10 किलो. नरम उक्कल आहे, 100 रुपये. काय काय म्हणते? 125 रुपये 10 किलो. शेतकरी गणेश बांगर, 125 रुपये 10 किलो. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. 80 रुपये 10 किलो फ्लावर, 80 रुपये 10 किलो फ्लावर. 75 रुपये 10 किलो फ्लावर, 75 रुपये 10 किलो फ्लावर. 135 रुपये 10 किलो, 135 रुपये 10 किलो फ्लावर. शेतकरी पवार, धवल व्हरायटी. फ्लावर 80 रुपये 10 किलो, 80 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 100 रुपये 10 किलो, 100 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 135 रुपये 10 किलो, 135 रुपये 10 किलो फ्लावर. कटिंग सुपर आहे वकलाला, 135. फ्लावर 135 रुपये 10 किलो फ्लावर, 135 रुपये 10 किलो फ्लावर. फ्लावर 130 रुपये 10 किलो, 130 रुपये 10 किलो फ्लावर. लहान साईज गड्डा आहे. दादा काय झाली फ्लावर?
135.
अरे वा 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 वा. फ्लावर 140 रुपये 10 किलो झाले, 140 रुपये 10 किलो. लहान साईज गड्डा आहे, 140.
शिमला मिरची, ढोबळी मिरची 400 500 ते 600 रुपये 10 किलो. अवकेत घट, बाजारभाव समाधानकारक. हिरवी काकडी 80 रुपये ते 110 रुपये 10 किलो हिरवी काकडी. जीफोर मिरची 350 ते 450 रुपये 10 किलो. जीफोर मिरची 350 ते 450. ज्वेलरी मिरची 500 600 ते 620 रुपये 10 किलो ज्वेलरी मिरची.
दुधी भोपळा 150 ते 200 रुपये 10 किलो. दुधी भोपळा 150 ते 200. सफेद काकडी 80 रुपये ते 110 रुपये 10 किलो सफेद काकडी. दोडका 350 ते 450 रुपये 10 किलो दोडका, आवक कमी. बीन्स फरशी 250 ते 350 रुपये 10 किलो बीन्स फरशी. वाटाणा 700 रुपये ते 900 रुपये 10 किलो वाटाणा, 700 रुपये, 700 ते 900 लोकल वाटाणे. पापडी 300 ते 350 रुपये 10 किलो पापडी 300 ते 350. चवळी 300 ते 320 रुपये 10 किलो चवळी, केतकी चवळी 300 ते 320. मंजिरी वांगे 300 ते 350 रुपये 10 किलो मंजिरी वांगे. तूर 500 ते 600 रुपये 10 किलो. तूर 500 ते 600 रुपये 10 किलो. अद्रक 200 ते 300 रुपये 10 किलो. अवकेत मोठी वाढ, बाजारभावात घट अद्रक. भेंडी 400, 500 ते 550 रुपये 10 किलो भेंडी, आवक कमी, भाव समाधानकारक. चवळी U5 variety 250 ते 350 रुपये 10 किलो चवळी. राजमा 600, 700 ते 800 रुपये 10 किलो राजमा. घेवडा 300, 400 ते 450 रुपये 10 किलो घेवडा. गवार 800, 900 ते 1000 रुपये 10 किलो सुपर गवार. मीडियम क्वालिटी 600, 700 रुपये 10 किलो. हलक्या क्वालिटी गवार असतील तर 500 ते 550 रुपये 10 किलो. पावटा 500, 600 रुपये 10 किलो. पावटा 500 ते 600 रुपये, आवक कमी.